तर दसऱ्यापर्यंत आमचे बहुतांश जागा वाटप पूर्ण होईल, मविआ नेत्यांना विश्वास आहे. कारण मविआचे बैठकांवर बैठका होत आहेत, जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम आहे. मात्र मविआ नेत्यांकडून अद्याप विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. दसऱ्यापर्यंत आमचे बहुतांश जागा वाटप पूर्ण होईल असा मविआ नेत्यांकडून विश्वास व्यक्त होतो आहे.
तोडगा हा शब्द चुकीचा आहे. आमच्यामध्ये काय वाद नाही तोडगा काढायला. तीन प्रमुख पक्ष आणि मित्र पक्ष आपण पाहिलं असेल, आज नाना पटोले असतील आमचे, जयंतराव पाटील, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड, शिवसेनेकडून मी स्वतः, आमच्या अनिल देसाई, असे आम्ही सगळे एकत्र बसलो.
निवडणुकीची रणनीतीचं काम सुरू झालेलं आहे आणि जागा वाटपाची पण चाललेली आहे. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगितलं आणि आज आता आमचे जे मित्र पक्ष आहेत, कम्युनिस्ट आहेत, समाजवादी आहे, या सगळ्या पक्षांच्या प्रमुखाशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे ही चर्चा पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये अजून आम्ही बसू आणि आमचा प्रयत्न आहे की दसऱ्यापर्यंत हे कसं पूर्ण नेता येईल.